फुलंब्री तालुक्यातील सिल्लोड रस्त्यावर जनावरांची अवैध पद्धतीने दाटीवाटीने वाहतूक करणाऱ्याला जिल्हा वाहतूक शाखेच्या पोलिसांनी वाहनासह ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून आठ जनावरांसह वाहन असे एकूण सहा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील जोगदंड यांच्या फिर्यादीवरून प्राण्यांचा छळ अधिनियमाखाली इलियास शेख इब्राहिम शेख याच्या विरोधात फुलंब्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याच्या ताब्यातून गोवंश जातीच्या आठ जनावरांची सुटका करण्यात आली. ही जनावरे सुमारे दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीची आहेत. तसेच त्याच्या ताब्यातील तसेच त्याच्या ताब्यातील पिकअप तीन लाख पन्नास हजार रुपये असा एकूण सहा लाख रुपयांचा मुद्देमाल वाहतूक शाखेच्या पोलिसांनी जप्त केला आहे. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक किशोर पवार, पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील भोजगुडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बळीराम काकडे, पोलीस हवालदार बाळासाहेब लोणे, सुधाकर कोळेकर, संजय तेली, अझरुद्दीन शेख, राजू संपाळ, अनवर शेख, अंबादास तावणे यांनी केली आहे. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.